नमस्कार, मी गुरुवर्य_सत्यम_भाऊ_पाटील. बऱ्याच जणांचे प्रश्न होते की आमुषा पौर्णिमा आली की आमच्या घरामध्ये किरकिर होते किंवा अमुक अमुक व्यक्ती येऊन गेल्यावर आमच्या घरामध्ये किरकिर होते, वाद होतात किंवा होणारी कामं होत नाही. काय करायचंय अशा वेळेस? आमुषा पौर्णिमा आली किंवा एखादी व्यक्ती आपल्या अमुक घरामध्ये येत असेल त्यावेळेस काय करायचंय, आपण थोडंसं ती व्यक्ती गेल्यानंतर थोड्या वेळाने एक शेंदवा मीठ घ्यायचंय किंवा मोठं मीठ घ्यायचंय, पाण्यामध्ये टाकून ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचंय व घरामध्ये फरशी पुसून घ्यायची व ते पाणी सगळं बाहेर फेकून द्यायचे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जी काही नेगेटिव्ह एनर्जी तो माणूस ठेवून गेला असेल किंवा व्यक्ती तिरा व्यक्ती जे कोण नजर लागली असेल किंवा वाईब्स काय असतील तिथं नेगेटिव्ह, त्या सगळ्या निघून जातील. अशाने तुमच्या घरामध्ये जे वातावरण नेगेटिव्ह झालं असेल ते शांत होईल, कंट्रोलमध्ये येईल आणि तुम्हाला याचा फायदा होईल. असं सलग 3 अमावस्या, 3 पौर्णिमा किंवा कोणताही शुभ दिवस किंवा ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर कंटिन्यू 3 दिवस करून बघा, ह्याचे फायदे तुम्हाला जाणवतील. आणि सौसांज ज्यावेळेस आपण दिवाबत्ती देवासमोर करतो त्यावेळेस काय करायचं, थोडंसं लोभन घ्यायचं, पूर्ण घरामध्ये दाखवायचंय आणि म्हणायचंय जी काही घरामध्ये नेगेटिव्ह एनर्जी आहे, जो काही त्रास आहे तो सगळा घरामध्ये निघून जाऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी शांती राहू दे, असं देवाला प्रार्थना करून पूर्ण घरभर धूप देऊन आणि देवासमोर ठेवून द्यायचंय. असं केल्याने तुमच्या घरात जे काही नेगेटिव्ह वाईब्स असतील त्या कमी होतील. शक्य असल्यास काळजी घ्यायची, घरातले पूर्ण काने कोपरे आपण लोभांचा जो काही धूर असेल तो पूर्ण घरामध्ये दाखवायचा, जेणेकरून नकारात्मक गोष्टी या काने कोपऱ्यातनं त्या निघून जातील. हा उपाय नक्की अमावस्या पौर्णिमेला करून बघा किंवा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये वाद होण्याची शक्यता जाणवली तेव्हा 3 दिवस कंटिन्यू करा, याचे फायदे तुम्हाला नक्कीच जाणवतील. जय गणेश्वर.